तशी मिसळ ही सर्वांनाच माहिती आहे आणि उसळ ही सुद्धा सर्वांनाच माहिती आहे, पण उसळीशिवाय मिसळ शक्यच नाही. त्यामुळे ही उसळ वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक करत असतात. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. चला तर मग आनंद घ्या माझ्या मिसळीच्या उसळीचा. आपल्याला इथे लागणार आहे मटकीचे शिजवलेले मोड, त्यानंतर उभा उभा चिरलेला कांदा, उभी चिरलेलं खोबरं, त्यानंतर लसूण, आलं, 2 बटाटे, उकडलेले 2 बटाटे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि टोमॅटो चिरलेला, असं हे साहित्य लागणार आहे. थोडीशी मोहरी, 4 लवंग आणि थोडीशी दालचिनी आपल्याला थोड्याशा तेलावर परतायची आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला उभं उभं चिरलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. खोबऱ्याला लालसर गुलाबी रंग आला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच उरलेल्या तेलामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. अतिशय कमी तेल वापरून आपल्याला हे सगळे जिन्नस परतायचे आहेत. कांदाही गुलाबी होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा जो जो कच्चेपणा आहे, कच्चा असल्यामुळे उग्र वास जो येतो तो कमी होतो, त्यासाठी आपल्याला तो परतायचा आहे आणि त्याचा स्वादही चांगला लागतो. कांद्याचा लालसर गुलाबी रंग आला आहे. आता हे मी काढून ठेवते. हा आत्ता परतलेला कांदा इथे काढलेला आहे. त्यानंतर मगासचं हे लालसर खोबरं, लवंग, दालचिनी ह्या सगळ्या गोष्टी परतलेल्या आहेत, त्या एका ताटात काढून ठेवायच्या आहेत बाजूला. त्यानंतर आपल्याला टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आहे.
फार परतायचा नाही, पण त्याचा जो कच्चेपणा असतो त्याचा वास एक वेगळा येतो आणि चवही वेगळी लागते. त्यामुळे अगदी थोडासा नकळत परतून घ्यायचा आहे. आता मगाशी लालसर गुलाबी रंगावर परतलेला जो कांदा आहे तो आपण मिक्सरमधून वाटप करायचं आहे त्याचं, त्यासाठी मिक्सरमधून काढायचं आहे. त्याचबरोबर हे जे खोबरं होतं ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे. लवंग आणि दालचिनी हे सुद्धा मिक्सरमधून काढायचं आहे. थोडंसं जाडसर झालेलं आहे, त्यामुळे किंचित आपण एक घोटभर पाणी इथे घालू शकतो आणि परत मिक्सरमधून काढायचं. पेस्ट व्हायला पाहिजे, म्हणजे ती ग्रेव्ही जी असते ती एकजीव झाल्यासारखी वाटते आपल्याला उसळीमध्ये. आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. एक 2 चमचे तेल, 2 मोठे चमचे तेल आपण घालायचे. तेल तापलं की आपल्याला मोहरीचे दाणे घालायचे. माझी आई नेहमी म्हणते चुटू चुटू होऊ दे, मोहरी चुटू चुटू होऊ दे. त्यामुळे ती मोहरी चुटू चुटू होईपर्यंत मी थांबते. <laughs> आता आलं लसूण पेस्ट घालायचे. गॅसचा फ्लेम आपल्याला कमी जास्त आपण आपल्या अंदाजानुसार करायचा आहे, फार पण मोठं ठेवून उपयोग नाही एकदम.
त्यानंतर मगाशी मिक्सरमधून काढलेला जो कांदा आणि खोबरं आहे त्याचं वाटप आपल्याला यात घालायचं आहे. आणि बराच वेळ हे आपल्याला परतायचं आहे. मगाशी आपण टोमॅटो थोडेसे भाजून घेतले होते. आता त्यातला थोडासा भाग आपण मिक्सरमधून काढायचा आहे. थोडे तसेच ठेवायचे. ही माझी रेसिपी आहे, म्हणजे सगळंच ग्रेव्ही करणं ते बरोबर दिसत नाही, त्यामुळे मला थोडंसं मिक्सरमधून काढावं असं वाटतं आणि थोडंसं तोंडात येण्यासाठी टोमॅटो तसेच ठेवायचे. आता फोडणीच्या डब्यातलं लाल तिखट मी इथे थोडंसं काढून घेते. हा ऑलरेडी मालवणी मसाला एक 2 चमचे मालवणी मसाला मी घेतलेला आहे. तसंच एक 1.25 चमचा ते 1.5 चमचा आपण आपल्या अंदाजानुसार लाल तिखट काढून घ्यायचं आहे. असं अंदाजानुसार आपण काढून घेतलं की आपल्याला लक्षात येतं हा गोडा मसाला आहे. मिसळीमध्ये गोडा मसाला काही जण घालतील, काही जण नाही घालणार, पण मी घालते आणि त्याची एक चव वेगळी लागते किंवा स्वाद वेगळा लागतो. तर एक चमचाभर मोठा चमचा गोडा मसाला आपण घालू शकतो इथे. मगाशी परतत असलेलं खोबरं आणि कांदा परतत होतो बारीक केलेला, तर तो आता इथे झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मालवणी मसाला, लाल तिखट आणि थोडासा गोडा मसाला इथे घालायचा आहे. चिमूटभर हळद, एक पाव चमचा हळद. परतताना आपण जेव्हा हे मसाले घालतो तेव्हा या उसळीचा म्हणजे मिसळीसाठी जी उसळ लागते त्याचा तो कट चांगला येतो. त्यासाठी आपण हा बघा, हा पहा रंग कसा चॉकलेटी आलेला आहे, कटाचा रंगही तसाच येतो.
त्यानंतर आपल्याला हे टोमॅटो बारीक केलेला घालायचा आहे. थोडेसे ओबडधोबड झालेले असतात तरीसुद्धा चालेल. आणि अख्खे जे आपण ठेवले होते म्हणजे चिरून, तर तेही आपण राहिलेले घालून टाकायचे आहेत तिथे. मगाशी उकडलेले बटाटे आपण घेतले होते, तर ते मी सोलून घेतलेत आणि हे स्मॅश करून आपण ह्याच्यात घालायचे आहेत. त्यानंतर ही जी मटकीला मोड आलेले शिजवलेलं आहे आपण ते घालायचं आहे सगळं. आपल्याला ह्याच्यात आता एक 2 चमचे मीठ लागेल, ते घालायचं आहे. हिरवीगार चिरलेली कोथिंबीर आपल्याला वरून घालायची आहे. मिसळीत सगळे इंग्रेडियंट्स घातलेले आहेत आणि आता मस्त उकळी येईपर्यंत आपल्याला ती शिजवायची. तयार झाली आहे आपली झणझणीत मस्त मिसळ.
तशी मिसळ ही सर्वांनाच माहिती आहे आणि उसळ ही सुद्धा सर्वांनाच माहिती आहे, पण उसळीशिवाय मिसळ शक्यच नाही. त्यामुळे ही उसळ वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक करत असतात. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर मग आनंद घ्या माझ्या मिसळीच्या उसळीचा.